मुंबईमध्ये तेरा मे दोन हजार चोवीसला अचानक झालेल्या वादळी वाऱ्यांनी मुंबईकरांची दाणादाण उडवली होती. टिचभर पाऊस आणि ढिगभर धुळीनं मुंबईकरांची काय करू कुठे जाऊ अशी स्थिती केली होती असं म्हणता येईल. एकीकडे भीषण दुर्घटना, दुसरीकडे रेल्वे सेवा ठप्प होणं आणि शक्य होईल त्या सर्व पद्धतीनं निसर्गानं काल मुंबईकरांना चकित केलं. तुम्ही सुद्धा मुंबईत राहत असाल तर हा अनुभव स्वतः घेतला असेलच आणि जर तुम्ही मुंबईकर नसाल तर सोशल मीडियावर व्हायरल होणाऱ्या व्हिडिओमधून तुम्हाला ही भीषण स्थिती पाहायला मिळाली असेल. मुंबईतच नव्हे तर ठाणे, कल्याण, डोंबिवली, पालघरपासून ते अगदी बदलापूरपर्यंत काल प्रचंड मोठं धुळीचं वादळ घोंघावत होतं. या वादळाची एक झलक सध्या वेगानं व्हायरल होतीये. या व्हिडिओमधलं दृश्य पाहून तुमच्याही भुवया उंचावल्याशिवाय राहणार नाही. आदेश राऊत या इंस्टाग्राम अकाउंटवर हा व्हिडिओ शेअर करण्यात आला. या व्हिडिओवर तेरा मे दोन हजार चोवीस अशी तारीखसुद्धा दिसतीये. मुंबईतील एका मैदानालगत रहिवाशी इमारतीमधूनच हा व्हिडिओ शूट करण्यात आला होता. घराच्या खिडकीतून एक कुटुंब धुळीचं चक्रीवादळ तयार होताना पाहत असल्याचं तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिसेल. सुरुवातीला प्रचंड वेगानं वाहणाऱ्या वाऱ्यामुळं मैदानातील लाल माती गोल गोल फिरून वर उडू लागते. हळूहळू चक्रीवादळासारखा वेग ही उडणारी धूळ माती धारण करते. हे बघताना साहजिकच आपल्यालाही मनात उत्सुकता असेल, तीच उत्सुकता या व्हिडिओ शूट करणाऱ्याच्या तोंडून ऐकायला मिळते. खाली मैदानात अन्य लहान मुलं आपला जीव मुठीत धरून पळताना सुद्धा दिसतात.
अरे बाप रे, अरे भाई, ओ भाई, wonder wonder, oh my God, wow wow, ओ भाई भाई, ओ ओ ये वंडर. अरे ते सोड हे बघ. अरे बापरे,
हो नो, आपण कुठे तर दुसऱ्या दुनियेत चाललोय.
अरे तिकडची खिडकी बंद कर ना. अरे बापरे,
त्याला त्याला
ओ चक्रीवादळ आला. आई दे दे. अरे वाह, ओ my God, हम लोग आ गए दुबई में. गाइस ये देखो, ये देखो, बच्चे अपनी जान बचा के भाग रहे. गाइस बवंडर बवंडर, हाँ बच गए हम लोग. हाँ, नौ पॉइंट वन मैग्नीट्यूड का बवंडर आया था. टैगी टैगी हम बच गए, टैगी टैगी हम बच गए.
ब्युरो रिपोर्ट, न्यूज डेस्क, महानगरची लाईफलाईन, metronews.